नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी दुष्काळजन्य परिस्थिती झाली होती. चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळही जाहीर करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी पेरलेले पीक जे होते ते उगले नाही. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि पीक विमा हा शेतकऱ्यांनी शंभर टक्के भरला होता. म्हणजे मागच्या वर्षी एक रुपयात पीक विमा असल्यामुळे आणि उर्वरित रक्कम ही राज्य शासन आणि केंद्र सरकार भरणार असल्यामुळे जवळपास जास्तीत जास्त म्हणजे सर्वात जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. आता शेतकऱ्यांनाही अपेक्षा होती की पीक विमा आपल्याला येईल, पण आजही शेतकरी मित्रांनो या कंपन्याकडे शेतकऱ्यांची इतकी रक्कम जमा आहे, म्हणजे पीक विमा बाकी आहे कोणाकडे, या कंपन्याकडे. आता या कंपन्यांनी हा पीक विमा शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. आता कधी द्यायला पाहिजे होता, तर पंचवीस टक्के अग्रिम हा तर तात्काळच द्यायला पाहिजे. तो दिवाळीच्या अगोदरच मिळायला पाहिजे होता, पण तो दिवाळीच्या अगोदर मिळाला नाही, तो दिवाळीच्या नंतर दिला. मग आजही एवढी रक्कम जमा असून या कंपन्या शेतकऱ्यांना पीक विमा का देत नाहीत? यामागे नेमका काय घोळ आहे? या पीक विमा देण्या न देण्यामागे नेमका कुणाचा हात आहे? मित्रांनो, याचा विचार हा शेतकऱ्यांना करावा लागेल. कारण जरी शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा भरला असला तरी उर्वरित रक्कम शासनाने भरली, पण ही रक्कम सुद्धा सर्वसामान्य लोकांची होती, कराच्या माध्यमातून जमा झालेली रक्कम होती. शासनानं काय घरून स्वतःच्या खिशातून भरलेली नव्हती. आपण एवढ्यातच समाधान मानतो की आपलं गेलं काय एक रुपयाच गेला, मग आले तर आले, नाही आलेत नाही आले. तसं नाही मित्रांनो, पीक विम्याची रक्कम जरी शासनानं भरली असती तरी तो सर्वसामान्य जनतेचा पैसा होता. मग यामागे नेमका घोळ काय आणि ही रक्कम किती कोटीमध्ये आहे मित्रांनो, तेच आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना, पीक विमा योजना, कांद्याचे प्रश्न अशी नवनवीन माहिती आणत असतो, शासनाचे नवीन जी आर. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. काही भागात पाऊसच पडला नाही, काही भागात अतिवृष्टी झाली आणि यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं आणि बरंचसं नुकसान झालं होतं. चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळसुद्धा जाहीर करण्यात आला, अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्यात आली, पण त्यामध्ये ती के वाय सीमध्ये आज रोजी पण अडकलेलीच आहे. आणखी ई के वाय सीला प्रॉब्लेम आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली, काहींची ई के वाय सी राहिली, काही शेतकऱ्यांची ई के वाय सी करूनसुद्धा ती दुष्काळ भरपाई आलेली नाही. काही शेतकऱ्यांना तर पंचवीस टक्के अग्रिमसुद्धा आजही मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के मिळाला तर वरचा पंच्याहत्तर टक्के मिळाला नाही. मात्र शेतकऱ्यांची नुकसान भरपाई बघता शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचा शंभर टक्केच विमा मिळायला पाहिजे होता. मग आजही का या कंपन्याकडे शेतकऱ्यांची थकबाकी जमा आहे आणि ती थकबाकी देऊनही त्या कंपन्या ह्या नफ्यामध्ये राहतात. मग या कंपन्या का देत नाहीत? नेमकं मग यामागे काय गौडबंगाल आहे, या पीक विम्यामध्ये नेमका घोटाळा काय आहे, असा प्रश्न हा शेतकऱ्यांना पडत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या नऊ विमा कंपन्यांनी विमा घेतला होता त्या कंपन्यांकडे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईनुसार चार हजार तीनशे एक कोटी रुपये हे शेतकऱ्यांना देणे अपेक्षित होते, पण आतापर्यंत फक्त तीन हजार पाचशे पंधरा कोटी रुपयेच या शेत विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिलेले आहेत. आणि आजही या कंपन्यांकडे सातशे पंच्याऐंशी रुपये कोटी हे शेतकऱ्यांचे या कंपन्याकडे जमा आहेत. आणि हे सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये जरी शेतकऱ्यांना दिले तरी या कंपन्या नफ्यात राहतात. त्याची सविस्तर आकडेवारीच बघूया मित्रांनो आपण. राज्यातील एकूण विमा कंपन्या होत्या नऊ. एकूण विमा हप्ता रक्कम आठ हजार पंधरा कोटी रुपये जमा झाली होती. निश्चित नुकसान भरपाई चार हजार तीनशे एक कोटी रुपये, म्हणजे जी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई होती ती चार हजार तीनशे एक कोटी रुपयाची होती. आणि वितरित नुकसान भरपाई तीन हजार पाचशे पंधरा कोटी रुपये आजपर्यंत वितरित झालेले आहेत. आणि प्रलंबित जी नुकसान भरपाई झाली होती त्या नुकसान भरपाईमधील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम ही सातशे पंच्याऐंशी पॉईंट साठ कोटी रुपये आजही शेतकऱ्यांची या कंपन्याकडे जमा आहे. मग मित्रांनो, एवढी रक्कम आजही जमा आहे, मग या कंपन्या का देत नाहीत? सरकार यांच्यावर का दबाव आणत नाही? आणि यामध्ये नेमका काय गौडबंगाल आहे, काय घोळ आहे? मग या कंपन्याच मालामाल करायच्यात का सरकारला, असा सुद्धा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. आणि या वर्षीचा पीक विमा आता भरणं सुरू झालेला आहे. पीक विमा जरी एक रुपयात असला, वरची रक्कम जरी राज्य शासन भरीत असलं तरी ती रक्कम ही सर्वसामान्य जनतेचीच आहे. शेतकरी मित्रांनो, आपलीच आहे. असं नाही समजायचं की विमा शासन भरतंय म्हणजे आपलं काही जात नाही, पैसे आपलेच जात आहेत आणि हे आपल्याला आपलं नुकसान झाल्यानंतर मिळायलाच पाहिजे मित्रांनो, अशी ही माहिती होती. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. माहिती आवडली असल्यास नक्कीच कमेंट करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.